नमस्कार, कसे आहात तुम्ही? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे हरतालिका. तर म्हटलं घरासाठी तोरण तुम्हाला मी काल दाखवलंच होतं, ते लावून घेते आणि ते कसं दिसतंय ते देखील मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर मला घरातलं सगळं आवरून पूजा देखील करायची होती, हरतालिकेची मांडणी देखील करायची होती. तर म्हटलं तुम्हाला पहिले मी तोरण दाखवते कसं आहे आणि घरासमोर दिवे ठेवते. तर सकाळी उठून आरूसाठी पहिले टिफिन बनवला आणि त्यानंतरच सगळं आवरायला घेतलं. त्याच्या आधी म्हटलं की घरासमोर रांगोळी बनवावी आणि रांगोळी झाल्यानंतरच हे बाकीचे जे काही कामं आहेत ती मी करून घेते. हरतालिकेचा आज असा पण उपवासच आहे, तर जास्त काही बनवायचं नव्हतं. आरूसाठी टिफिनला खिचडीच दिली होती, त्याला आवडते खूप, त्याच्यामुळे मी त्याला आज खिचडीच दिली होती. तर इथे उंबरट्यावरती मी स्वस्तिक काढून घेते आणि हे जे कुंकू आहे ना ते मला कलरचं कुंकू भेटलं, त्याच्यामुळे व्यवस्थित स्वस्तिक होत नाही, पण तरीही मी काढते. आणि उंबरठा जो आहे ना तो ब्लॅक कलरमध्ये आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं अलीकडे काढलेलं आहे. तर हे बघा उंबरठा एवढा छान आणि सुंदर दिसतोय आणि आज फुलं पण भरपूर भेटले होते, म्हणून म्हटलं की पाकळ्या देखील आपण उंबरठ्यावरती टाकाव्या. तर हे बघा मी काल तुम्हाला जे तोरण दाखवलं ते मी घराला लावलेलं आहे, तर त्याच्याने किती छान दिसतं आणि आपला जो दरवाजा आहे तो इतका सुंदर उठून दिसतोय. तर मी इथे तुम्हाला पूर्ण खालून वरपर्यंत दरवाजा दाखवते, किती सुंदर दिसतंय. तर घरासमोर रांगोळी वगैरे काढून झाल्यानंतर मी आपली जी नेहमीची पूजा आहे ती करून घेतली आणि आता मी इथे सगळ्या देवांना कुंकू लावून घेते. त्यानंतर जे काही फुलं मला भेटलेली आहेत, मला आज देखील खूप छान फुलं भेटलेली आहेत, उद्या गणेश चतुर्थी आहे म्हणून. आणि जो नवीन दिवा देखील मी आणला होता तो देखील मी आता देवासाठी वापरलेला आहे. तर ते बघा मंदिर इतकं छान आणि सुंदर दिसतंय आणि फुलांनी तर आपलं जे मंदिर आहे ना तेवढं छान आणि उठून दिसतं. तर जास्त काही मी शूट केलेलं नाही आहे, जेवढं मला शूट करता आलं तेवढं केलं आहे. कारण काय होतं, जेव्हा शूट करतो ना तेव्हा व्यवस्थित अशी पूजा होत नाही, त्याच्यामुळे आणि कॅमेरा ॲडजस्ट करणं देखील होत नाही. आणि लवकरच मी तुम्हाला माझं जे देवघर आहे ते दाखवणार आहे. थोडासा वेट करा, कारण आता हे गणेश चतुर्थी आहे, सगळे काही आपले सण आहेत, त्याच्यामुळे ना वेळ होत नाही आहे, वेळ भेटत नाही आहे प्रत्येक गोष्ट मॅनेज करायला. तर म्हटलं देवघर तुम्हाला मी लवकरच आणि नक्की दाखवणार आहे. तर इथे दिव्याला देखील मी बघा कसं फुलांनी छान सजवलं आहे, गोल असं फुलांनी सजवलेलं आहे, तर छान दिसतंय. तर हरतालिकेची जी मांडणी होती ती मी साईडला पाट्यावरती करून ठेवली होती, ती मी तुम्हाला दाखवते. आणि जी वाळू आहे ना ती मी रात्रीच आणून धुवून ठेवली होती आणि शिवलिंग सकाळी बनवून ठेवला, छोटाच बनवला आहे.
तर कोणती देखील पूजा आपण घालतो तेव्हा आपण पहिले गणेशाचा अभिषेक करतो. तर तो अभिषेक मी पहिले करून घेईन आणि त्यानंतरच मी शिवलिंगाचा अभिषेक करून घेईन. तर गणपतीचा अभिषेक मी इथेच मंदिरातच करणार आहे, कारण खाली जी मांडणी केलेली आहे ना तिथे जागा नव्हती. तर हे बघा, मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी केलेलं आहे. माझी पूजा झालेली आहे आणि गणेशाचा अभिषेक देखील झालेला आहे. आता मी तुम्हाला जी माझी हरतालिकेची मांडणी आहे ती दाखवते. तर इथे मला जे काही फुलं भेटलेले आहेत, जे आपले शंकराला आवडतात ते देखील फुलं मला भेटलेली होती, पांढरी फुलं. तर इथे मी पाटावरती एक कपडा टाकून त्याच्यावरती शिवलिंग बनवून घेतलेलं आहे. आणि इथे मी तुम्हाला आता दाखवते नवीन घंटा लावलेला आहे. त्या घंटांना देखील मी फुलं इथे लावलेली आहे, त्याच्यामुळे घंटा इतक्या छान दिसतात. तर आता आपण शिवलिंगाचा अभिषेक करून घेऊया आणि आपली पूजा चालू करूया. तर इथे पाटाच्या शेजारी मी ज्या दोन छोट्या समया आहेत त्या लावून घेते आणि त्यानंतर धूप देखील लावून घेते. तर ह्या ज्या धूप आहेत त्या मी पुण्यातून घेतलेल्या आहेत, कारण इथे मला एवढ्या धूप कुठे भेटल्या नसत्या. आणि आपल्या पुण्यामध्ये पिंपरीमध्ये सुगंधालय म्हणून दुकान आहे, तिथे खूप व्हरायटी आहे धूपांच्या. तर त्या त्यातल्या मी ओल्या पण घेऊन आलेली आहे आणि आपले जे धूपाचे कप देखील असतात ते देखील घेऊन आलेली आहे. तर मी ते तुम्हाला दाखवेनच. तर ह्याची जी स्मेल आहे ना, म्हणजे याचा जो वास आहे ना, तो एवढा छान आणि सुंदर वास येतो पूर्ण घरामध्ये आणि खूप जास्त असा धूर पण होत नाही घरामध्ये. छोटीशी स्टिक आहे. तर आता मी पहिले शिवलिंगाचा अभिषेक करून घेते. गणपतीचा ऑलरेडी मी अभिषेक करून घेतलेला आहे आणि गणपतीचं इथे मी एक सुपारी पण ठेवलेली आहे. तर मला इथे बेलपत्र भेटलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी बेलपत्र वाहिलेलं नाही आहे. तर मागे जी तुम्हाला दोन फुलं दिसतात ना, तिथे मी छोट्या दोन हरतालिका बनवलेल्या आहेत. तर त्यासाठी जे काही ओटीचं सामान लागतं ना ते सगळं काही भेटलेलं नाही आहे, पण जेवढं भेटलेलं आहे त्याच्याने मी त्यांची ओटी भरून घेईन. तर अशी झाली माझी हरतालिकेची पूजा. I hope तुम्हाला माझी अशी छोटीशी मांडणी.
तर माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.